कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्राथमिक पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्यास उद्याचे उच्च शिक्षित नागरिक घडतील, खासदार सुनील तटकरे. श्रीवर्धन नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोन व तीनच्या पुनर्निर्माणासाठी भूमिपूजन खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते पार पडला. श्रीवर्धन नगर परिषदच्या शाळांच्या कामासाठी महानगर गॅस लिमिटेड व आर सी एफ यांच्या सी एस आर फंडातून निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. भूमिपूजनामुळे नगर परिषद शाळांच्या पुनर्निर्माणाचा मार्ग मोकळा झाला असून विद्यार्थ्यांना लवकरच उत्तम सोयीसुविधा असलेली शैक्षणिक इमारत उपलब्ध होणार आहे. यावेळी बोलताना खासदार तटकरे म्हणाले की नगरपालिका शाळांमधील विद्यार्थी पटसंख्या खूप चांगली आहे, याचे श्रेय शिक्षकांना नक्कीच आहे, त्याचबरोबर नगरपालिका प्रशासनाला देखील आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्राथमिक पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्यास उद्याचे उच्च शिक्षित नागरिक घडतील. यावेळी व्यासपीठावर प्रांताधिकारी महेश पाटील, मुख्याधिकारी विराज लबडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जितेंद्र सातनाक, डॉक्टर अबू राऊत, अनंत गुरव, कुमार पडवळ, सबा फिरफिरे, प्रविता माने, राजश्री मुरकर. पुढे बोलताना खासदार तटकरे म्हणाले की या शाळांमधून सुसंस्कृत पिढी घडावी अशी सोमजाई चरणी प्रार्थना. विद्यार्थी वर्गाला U P S C, M P S C परीक्षण मार्गदर्शन क्लासेस रोह्यात सुरू करण्यात आले आहेत. कला क्रीडा क्षेत्रात इथले मुले पारंगत व्हावी यासाठी त्या पद्धतीचे मार्गदर्शनासह लवकरच संगीत अकादमी स्थापन करण्याचे सुरुवात केली. येत्या पंचवीस ते सव्वीसच्या आर्थिक वर्ष संपण्याचे आधी श्रीवर्धन शहरात नाट्यगृहाचा विषय मार्गी लावण्याचे आश्वासन यावेळी दिले. भूमिपूजनाचे कार्यक्रम आटोपल्यानंतर शहरातील शासकीय विश्रामगृहात श्रीवर्धन मसळा शहरातील विकास कामांचा आढावा घेण्यात आला. भूमिपूजन कार्यक्रम व आढावा बैठकीसाठी विविध मान्यवर, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आढावा बैठकीत अधिकारी वर्गाला खासदार तटकरे यांनी विकास कामे प्रगतीपथावर नेण्याच्या सूचना दिल्या. के के न्यूजसाठी प्रतिनिधी विजय गिरी, श्रीवर्धन.
कारण मला माझ्या मोबाईलवरती जे करता येते ते माझा नातू मला शिकवत असेल तर इथली लहानगी मुलं सुद्धा तितक्या तत्परतेची, तितक्याच पद्धतीची शिक्षण घेण्याच्या क्षमतेची नक्की आहे. पण त्या पायाभूत सुविधापासून ते वंचित राहणार नाही याची खबरदारी घेणं हे माझ्यासारख्याचं काम त्या निमित्ताने ठरू शकतं. विहंगम असलेला समुद्र किनारा, पर्यटनाच्या मध्ये होत असलेली प्रचंड प्रमाणावरची वाढ, अशा वेळेला शिक्षणाकडे लक्ष केंद्रित करण्याचा आपण त्यानिमित्ताने प्रयत्न केला. मी केवळ नगरपालिकेच्या शाळांपुरता सीमित राहिलो नाही. आज आपली राणा राऊत या ठिकाणी विद्यालय आहे की त्यात आपण मधल्या काळात अभ्यासक्रमामध्ये झालेला बदल, संगणकीय शिक्षण शिकण्याची आवश्यकता ही बाब प्रामुख्याने लक्षात घेत अठराव्या लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर आपण जवळपास श्रीवर्धन शहरातल्या मसळा असेल, श्रीवर्धन असेल, रोहा नगरपालिका असेल, काळा असेल, या ठिकाणी डिजिटल बोर्ड देण्याचा प्रयत्न केला. नाही याची खबरदारी घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. मगाशी त्या शाळेमध्ये गेलो आणि दोन लहानग्या तीन लहानग्या मुलांनी माझ्याबद्दलच्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्यावरती योग्य पद्धतीने संस्कार दिले, त्यांना शिकवलं गेलं तर ते सहजगत्या बोलू शकतात. पाठांतर करावं लागतं, पण पाठांतर करायला स्मरणशक्ती लागते. मी त्या तीन लहानग्या मुलांची, दोन मुलं होती आणि एक छोटीशी मुलगी होती, त्यांचं मी पूर्णपणाचं ऐकलं न अडखळता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.